हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्हाला माझा आवाज क्लिअर येत असेल आणि प्रक्षेपण व्यवस्थित असेल तर काय करा, प्रत्येकानं मला इथं चॅट बॉक्समध्ये थम्सअप द्या की जेणेकरून तुम्हाला माझा आवाज वगैरे व्यवस्थित होतोय हे मला कळेल. Current affairs through M C Qs या सिरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या सिरीज मधलं हे भाग तीन म्हणजे तिसरं लेक्चर आहे आणि या लेक्चरमध्ये आपण करंट अफेअर्सचे प्रश्न जे सहा जुलैला मोस्ट लाईकली येऊ शकतात आणि त्याचबरोबर पुढच्या कंबाईंड एक्झामलाही येऊ शकतात असे प्रश्न आपण इथं स्टडी करतोय. तर अगोदरचे पण झालेले जे दोन्ही लेक्चर्स आहेत तेही लेक्चर्स सर्वांनी इथं कव्हर करा. चला, जास्त वेळ न दवडता आपण पहिला प्रश्न घेऊया. पहिला प्रश्न घ्या. वन लाईनर प्रश्न आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये डॉक्टर एस एस बद्रीनाथ यांचं निधन झालं, ते कोण होते? तर ते कोण होते? कारण का अशा ज्या पर्सनॅलिटीज आहेत ज्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण असे जे काही पारितोषिक सरकारची मिळालेली आहेत, पुरस्कार मिळाले आहेत, अशा पर्सनॅलिटीजवर राज्यसेवेमध्ये ज्या भलेही आपल्याला परिचित नाही आहेत, मात्र द हिंदू वगैरे अशा न्यूजपेपरमध्ये त्यांच्या डेथ बद्दल बरेच सारं लिहिलं गेलेलं आहे. अशा व्यक्तींबद्दल एमपीएससी न प्रश्न विचारलेले आहेत. किमान आपल्याला हे सर्व काय बरं व्यक्ती माहिती पाहिजे. तर नेत्र शल्य विशारद हे होते एस एस बद्रीनाथ, ज्येष्ठ नेत्रशल्य विशारद आणि चेन्नईमध्ये एक फार फेमस असं डोळ्यांचं हॉस्पिटल आहे शंकर नेत्रालय. तर शंकर नेत्रालयाचे संस्थापक असणारे डॉक्टर एस एस बद्रीनाथ यांचं नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये निधन झालं. मागची पाच दशकं ते गोरगरिबांना किफायतशीर दरामध्ये नेत्रोपचार देत आहेत आणि म्हणूनच जर बघितलं तर भारत सरकारनं त्यांना पद्मभूषण पुरस्कार एकोणीसशे शहाण्णवचा, पद्मश्री पुरस्कार एकोणीसशे त्र्याऐंशीचा, डॉक्टरांना देण्यात येणारा सर्वोच्च पुरस्कार म्हणजे डॉक्टर बी सी रॉय पुरस्कार एकोणीसशे एक्क्याण्णवचा आणि नॅशनल अकॅडमी ऑफ मेडिकल सायन्सेसचं सदस्यत्व त्यांना देण्यात आलं होतं. तर आपल्याला माहिती पाहिजे की एस एस बद्रीनाथ कोण आहेत. ठीक आहे, तर ही पर्सनॅलिटी माहीतच हवी. पुढचा प्रश्न घ्या.
यावेळी एक दिन विशेष म्हणजे एक दिवस फार महत्वाचा आहे, तर तो म्हणजे दहा डिसेंबर. दहा डिसेंबरला काय असतो? एच आर एच आर डी चा ज्यांनी अभ्यास केलेला आहे त्या सर्वांना माहितच पाहिजे, मानवी हक्क दिवस असतो. आणि दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेनं मानवी हक्कांचं जे घोषणापत्र आहे, वैश्विक जाहीरनामा जो आहे, तर तो स्वीकारला होता. आणि म्हणूनच दहा डिसेंबर हा दिवस जगभरामध्ये मानवी हक्क दिवस, ह्युमन राईट्स डे म्हणून साजरा केला जातो. तर पहिली स्टेटमेंट बरोबर आहे. दोन हजार तेवीस मध्ये या घटनेचा पंच्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. म्हणजे जर बघितलं तर ही जी काही घोष वैश्विक जाहीरनामा आहे, युनिव्हर्सल डिक्लेरेशन आहे मानवी हक्कांचं, तर ते स्वीकारलं, त्याला पंच्याहत्तर वर्ष झाले. त्यामुळे यावेळी दहा डिसेंबर ही डेट आपल्यासाठी महत्वाची आहे. तर दोन हजार तेवीस साली या घटनेचा पंच्याहत्तरावा वर्धापन दिन करण्यात आला आणि दोन हजार तेवीस सालासाठी दहा डिसेंबर दोन हजार तेवीस ची थीम होती सर्वांसाठी स्वातंत्र्य, समानता आणि न्याय, freedom, equality and justice for all अशी या दिनाची थीम होती. तर वरीलपैकी योग्य विधानं ओळखा. वरीलपैकी सर्वच्या सर्व विधानं जर बघितलं तर काय आहेत बरं, योग्य आहेत. तर या मानवी हक्क दिन यावेळचा फार महत्वाचा आहे. दोन हजार तेवीस चा पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत युनिव्हर्सल डिक्लेरेशन ऑफ ह्युमन राईट्सला. आणि त्याचप्रमाणे जर बघितलं तर freedom, equality and justice for all ही संकल्पना माहिती पाहिजे. बऱ्याचदा संकल्पनांच्या वर प्रश्न येतो अशा महत्वाच्या दिनांबद्दल, तर ही संकल्पना आपल्याला इथं माहिती हवी. चला पुढचा प्रश्न घ्या. अगदी वन लाईनर प्रश्न आहे. दहा ते सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान पहिल्यांदाच खेलो इंडिया पॅरा गेम्स आयोजित करण्यात आला. आपल्याला माहिती आहे खेलो इंडिया युवा स्पर्धा, खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा, ठीक आहे, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स आयोजित करण्यात येतात. मात्र पहिल्यांदाच दिव्यांगांसाठीच्या खेलो इंडिया गेम्स आयोजित करण्यात आला. याला म्हणण्यात म्हणण्यात आलं खेलो इंडिया पॅरा गेम्स. आता याच्यावर दोन प्रश्न तयार होऊ शकतात. एक तर या स्पर्धांचं आयोजन कुठं झालं आणि या स्पर्धांमध्ये अव्वल स्थानी कोण आलं, तर हरियाणाचा जो संघ आहे या स्पर्धांमध्ये जर बघितलं तर अव्वल स्थानी आला. या स्पर्धा झाल्या नवी दिल्लीमध्ये. तर नवी दिल्लीमध्ये युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री यांच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन झालं होतं. हरियाणानं चाळीस गोल्ड मेडल्स मिळवत विजेतेपद पटकावलं आणि त्यानंतर उत्तर प्रदेश आणि तामिळनाडूचा क्रमांक लागला.
या स्पर्धांचा शुभंकर जर बघितलं तर चिमणी होती, उज्ज्वला असं तिला नाव देण्यात आलं होतं. मॅस्कॉट कोण होतं? चिमणी. महाराष्ट्राचा संघ कितवा ठरला? युवा खेलो इंडिया युवा स्पर्धांमध्ये नेहमी महाराष्ट्र पहिला किंवा दुसऱ्या नंबरला असतं, मात्र खेलो इंडिया पॅरा गेम्स मध्ये मात्र महाराष्ट्र पाचव्या क्रमांकावर राहिलेलं आहे. काल सगळ्यांना तर आपल्याला या गेम्स माहिती पाहिजेत, पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे आपल्यासाठी त्या महत्वाच्या आहेत. चला पुढचा प्रश्न घ्या. हा प्रश्न फार महत्वाचा आहे. बऱ्याच वर्षानंतर शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठीच इंदिरा गांधी पारितोषिक जाहीर करण्यात आलेलं आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये Indira Gandhi Prize for Peace Disarmament and Development असं त्याचं इंग्रजीमध्ये नाव आहे. दोन हजार तेवीस सालासाठीचा आणि दोन हजार बावीस सालासाठीचे पुरस्कार जाहीर करण्यात आले. दोन हजार बावीस चा पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि दोन हजार तेवीस चा पुरस्कार जाहीर करण्यात आला. आपल्याला माहिती पाहिजे की दोन हजार बावीस चा पुरस्कार कुणाला मिळालेला आहे बरं? तर दोन हजार बावीस चा पुरस्कार कोविड नाईन्टीन मध्ये जे फ्रंटलाईन वॉरियर्स होते या योद्ध्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठीचा इंदिरा गांधी पारितोषिक दोन हजार तेवीस सालासाठी डॅनियल बेरेनबोईम आणि अली अबू अवाद यांना संयुक्तपणे जाहीर झालेला आहे. गीता प्रेस काय बरं? तर आपल्याला माहिती पाहिजे की दोन हजार एकवीस सालासाठीचा गांधी पीस प्राइज हे गीता प्रेसला उत्तर प्रदेश मधल्या देण्यात आलं होतं. गांधी पीस प्राइज वेगळं आणि Indira Gandhi Prize for Peace Disarmament and Development हे वेगळं. तर यामध्ये काय करायचं नाही, कन्फ्युज व्हायचं नाही. त्यामुळे ड चुकीचं आहे, अ चुकीचं आहे, अ ब आणि क असं त्याचं उत्तर आहे. आपल्याला माहिती पाहिजे की दोन हजार बावीसचं जे पारितोषिक आहे कोविड नाईन्टीनचं, हे पारितोषिक इंडियन मेडिकल असोसिएशन आणि Trained Nurses Association of India यांच्या जे प्रमुख आहेत त्यांनी ते स्वीकारलं. कोविड नाईन्टीनच्या योद्ध्यांना एक सारख म्हणजे सरसकट ते देण्यात आलं होतं. उप माजी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्या हस्ते हे पारितोषिक देण्यात आलं. तर दोन हजार तेवीसचं पारितोषिक डॅनियल बेरेनबोईम आणि अली अबू अव्वाद यांना देण्यात आलं. इस्रायल पॅलेस्टाईन मधला जो संघर्ष आहे त्याच्या पार्श्वभूमीवर हे पारितोषिक अनाऊन्स करण्यात आलेलं आहे.
अबी अली अबू अव्वाद हे पॅलेस्टिनी शांतता कार्यकर्ते आहेत आणि जर बघितलं तर तागियर नावाची पॅलेस्टिनी अहिंसा चळवळ त्यांनी निर्माण केली आहे पॅलेस्टिनींच्या हक्कांसाठी. तर डॅनियल बेरेनबोइम यांचा जन्म अर्जेंटिनामध्ये झाला होता. ते शास्त्र ते शास्त्रीय पियानो वादक आहेत आणि पॅलेस्टाईनचे जे रेफ्युजी कॅम्प्स आहेत तिथल्या युवांना त्यांनी संगीताच्या माध्यमातून शांततेचा संदेश त्यांच्या मनामध्ये बिंबवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. तर इथं जर बघितलं तर डॅरेन बेनिम्बोइम इथं तुम्हाला चित्रात दिसतात, अली अबू अव्वाद इथं दिसतात. अली अबू अव्वाद हे पॅलेस्टिनी इस्रायल या दोघांमध्ये जे वितुष्ट आहे ते कमी करण्यासाठी दोघं प्रयत्न करतायत आणि म्हणून त्यांना Indira Gandhi peace prize prize for peace disarmament and development किंवा इंदिरा गांधी पीस प्राइज देण्यात आलेला आहे. आता इंदिरा गांधी पीस प्राइज काय असतं बरं? तर आपल्याला माहिती पाहिजे की इंदिरा गांधी पीस प्राइज किंवा Indira Gandhi prize for peace disarmament and development हे कोणातर्फे देण्यात येतं? भारत सरकारचा अवॉर्ड आहे का? नाही. इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट नावाची एक ट्रस्ट आहे आणि या ट्रस्टच्या अध्यक्षपदी सोनिया गांधी आहेत. तर पंचवीस लाख रुपयांचं स्वरूप असणारं हे पारितोषिक जगभरातल्या कुठल्याही व्यक्तीला ज्यानं शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी जर बघितलं तर दोन हजार एकवीसचं पारितोषिक देण्यात आलं होतं प्रथम नावाच्या एनजीओ ला, जी असर नावाचा अहवाल काढते, तिच्यावर प्रश्न आला होता. दोन हजार बावीसचा पुरस्कार कोविड नाईन्टीन योद्ध्यांना आणि दोन हजार तेवीसचा पुरस्कार डॅनियल बेरनबॉइम आणि अली अबू अव्वाद यांना देण्यात आलेला आहे. तर पहिल्यांदा हा पुरस्कार एकोणीसशे शहाऐंशी मध्ये देण्यात आला होता. इंदिरा गांधींची डेथ झाल्यानंतर याची स्थापना झाली होती. तर पार्लमेंटेरियन्स फॉर ग्लोबल ऍक्शन या ग्रुपला तो देण्यात आला होता. समजलं सगळ्यांना? तर हा पुरस्कार अत्यंत महत्वाचा आहे. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार वेगळा आणि गांधी पीस प्राइज वेगळा. खालील विधानांचा विचार करा. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका फायटर जेट मधनं प्रवास केला होता आणि ते या फायटर जेट मधनं प्रवास करणारे पहिले भारतीय पंतप्रधान ठरले होते आणि ते म्हणजे सुखोई नव्हे तर तेजस हे भारताचं लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट. तर light combat aircraft L C A Tejas मधनं प्रवास करणारे, उड्डाण करणारे पहिले पंतप्रधान ठरले होते मोदीजी. त्यांच्या अगोदर राजनाथ सिंग वगैरे हे पहिले डिफेन्स मिनिस्टर ठरले होते तेजस मधनं उड्डाण करणारे.
कुठून बरं त्यांनी उड्डाण केलं? तर बेंगळुरूमध्ये हवाई दलाच्या तळावरनं त्यांनी हे विमानाचं उड्डाण केलं. आणि तेजस हे आपल्याला माहिती पाहिजे स्वदेशी बनावटीचं हलकं लढाऊ विमान आहे आणि त्याची निर्मिती बेंगळुरूमधल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड हिच्यातर्फे करण्यात येते. तर अ स्टेटमेंट चुकीचं आहे, ब आणि क बरोबर आहे. तर आपल्याला माहिती पाहिजे की वरीलपैकी योग्य विधान कुठली, तर वरीलपैकी योग्य विधान आहे फक्त ब आणि क, बरोबर आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे काही तेजस मधनं उड्डाण केलेलं आहे ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये. तेजस काय आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. नाईन्टीन एटी फोर मध्ये भारत सरकारनं लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट कार्यक्रम सुरू केला होता आणि एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सीची त्यासाठी स्थापना केली होती, एडीए एडीए ची. दोन हजार तीन मध्ये पंतप्रधान तत्कालीन पंतप्रधान वाजपेयींनी लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्टचं नामांतर केलं, नामकरण केलं, त्याला नाव दिलं तेजस. तेजस हे जर बघितलं तर सुपरसॉनिक लढाऊ विमानांमध्ये सर्वात हलकं आणि सर्व म्हणजे सर्वात काय बरं की लहान असं विमान आहे. डीआरडीओ अंतर्गत असणाऱ्या एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सीनं ते डिझाईन केलंय. तर बेंगळुरू मधल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड तर्फे त्याची मॅन्युफॅक्चरिंग करण्यात येते. हे स्वदेशी बनावटीचं आहे, हलका आहे, ते सिंगल इंजिन आहे, एकच इंजिन असतं त्याच्यामध्ये. डेल्टा विंग असतात त्याचे. जर बघितलं तर वरून टॉप त्याचा व्ह्यू बघितला तर असा डेल्टा शेपचं दिसतं ते तुम्हाला. त्याचप्रमाणे भारतीय हवाई दल आणि भारतीय नौदलासाठी ते तयार करण्यात आलं आहे. अलीकडं त्याचे बरेच व्हेरियंट्स आले आहेत. एलसीए तेज ट्रेनर आहे, एलसीए नेव्ही आहे, तेजस नेव्ही मार्क टू आहे आणि एलसीए तेजस मार्क वन आहे, वन ए. अशा प्रकारचे त्याचे बरेच सारे व्हेरियंट्स आलेले आहेत. तर इथं प्रत्येकानं मला चॅटबॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अलीकडं अरुणाचल प्रदेश सॉरी आसाम मधनं एका विमानामधनं काय केलं बरं, उड्डाण केलं, तर ते विमान कुठलं होतं? तर तुम्हाला जर करंट अफेअर्सचा एंटायर कोर्स करायचा असेल तर परिक्रमा डिकोडेड ही माझी बॅच बीइंग ॲस्पिरंट या ऍपवर उपलब्ध आहे. त्यामध्ये तुम्हाला one view, two view, three view असे ऑप्शन्स मिळतील. जानेवारी दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत दोन हजार चोवीस चे जे सगळे महिने आहेत ते आपण तिथं कव्हर केले आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला जीएस ची टेस्ट सिरीज सोडवायची असेल तर मी स्वतः डेव्हलप केलेली अशी पाच टेस्ट पाच टेस्टची पाच प्लस वन सीसॅट ची एक टेस्ट त्याच्यामध्ये आहे. अशा प्रकारे सहा टेस्टची ही सिरीज आहे. अगदी माफक दरामध्ये मी तुम्हाला बीइंग ॲस्पिरंट या ऍपवर उपलब्ध करून दिली आहे. प्रत्येक महिन्याच्या परिक्रमा ज्या आहेत त्याच्यावर आधारित तीनशे प्लस प्रश्न सोडवण्यासाठी मंथली नेट प्रॅक्टिस ही आपली बॅच जॉईन करा बीइंग ॲस्पिरंट वर. आणि सर्वांना मोस्ट अवेटेड जी बॅच आहे सहा जुलैसाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन, अगदी कमी वेळामध्ये ऑलमोस्ट वीस तासामध्ये entire current affairs fast cover करण्यासाठी ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. या बॅचची माहिती लवकरच तुम्हाला बीइंग ॲस्पिरंट या ऍपवर अपलोड केली जाईल. चला पुढचा प्रश्न घ्या.
अमेरिकेमधल्या अन्न व औषध प्रशासन संस्थेनं एक्सचिक नावाच्या लसीला मान्यता दिली आहे आणि ही लस कोणत्या रोगावर उपायकारक आहे? त्याच्या नावावरूनच आपण जर बघितलं तर चिक, एक्सचिक असं नाव आहे, त्याच्यावरनं आपण थोडंसं बाबा मला जमतच नसला प्रश्न तरी लॉजिकली आपण इथं काय करू शकतो बरं की चिकनगुनिया आहे त्याचं उत्तर आहे असं इथं मार्क करू शकतो. तर इथं आपल्याला माहिती पाहिजे की एक्सचिक ही चिकनगुनियावरची पहिली लस आहे, जगामधली पहिली लस आहे जी चिकनगुनियावर काम करते. तर चिकनगुनियावरच्या जगातल्या पहिल्या लसीला मान्यता दिली अमेरिकेमध्ये आणि व्हॅल्नेवा या कंपनीनं ही विकसित केलेली आहे. सिंगल डोस इंजेक्शनद्वारे देणार, इंजेक्शनद्वारे सिंगल डोसद्वारे ही जर बघितलं तर काय करते बरं की अं, लस देण्यात येते. तर आपल्याला माहिती पाहिजे की हा चिकनगुनिया काय असतो. चिकनगुनिया हा डासांमुळे होणारा जीवाणूजन्य की विषाणूजन्य रोग आहे? तर विषाणूजन्य रोग आहे, व्हायरल डिसीज आहे. त्याचा पहिला उद्रेक, कारण ज्यावेळी व्हायरसवर वगैरे प्रश्न येतात, रोगावर प्रश्न येतात, तर पहिला उद्रेक कुठं झाला अशा प्रकारची स्टेटमेंट असते. तर आपल्याला माहिती पाहिजे की नाईन्टीन फिफ्टी टू मध्ये टांझानियामध्ये या व्हायरसचा उद्रेक झाला होता पहिल्यांदा. आर एन ए आधारित असा विषाणू आहे. ताप येतो आणि तीव्र सांधेदुखी होते, जॉईंट्स खूप दुखतात. अक्षरशः असं म्हणतात लोक की एकदा चिकनगुनिया झाला की आयुष्यभर त्याचे दान जर बघितलं तर सांधे दुखायला लागतात. तर मादी चिकनगुनिया संक्रमित अशी मादी डासाच्या चाव्यामुळे हा रोग पसरतो. एडिस इजिप्ती किंवा एडिस अल्बोपिक्टस हे डास जे डेंग्यू पण पसरवतात त्यांच्या मार्फतच तो पसरला जातो. जर बघितलं तर Bharat national vector borne disease control programme अंतर्गत चिकनगुनियाला लिमिट करण्यासाठी प्रयत्न करतोय. चिकनगुनिया या शब्दाचा ओरिजिन जर बघितलं तर किमाकोंडे भाषेतनं चिकनगुनिया या शब्दाचा उगम झाला. तीव्र सांधे सांधे दुखण्याला तिथं चिकनगुनिया असं संबोधलं जायचं. चालेल सगळ्यांना? तर हे आपल्याला माहिती पाहिजे की चिकनगुनिया हा या रोगावरची पहिली लस म्हणजे एक्सचिक ही अमेरिकेमध्ये व्हॅल्नेवा या कंपनीनं विकसित केलेली आहे. चला पुढचा प्रश्न घ्या. आत्ता अभ्यासाला सुरुवात केली तर राज्यसेवा निघू शकते का? तर थोडा तरी बेस पाहिजे, पण सुरुवात करायची आहे तर ती कधीही करा. आत्ताच सुरू केली तर तुम्हाला काय बरं त्याचा फायदा तर होणारच आहे. मे बी पुढच्या वेळी जर डिस्क्रिप्टिव्ह झाली एक्झाम तरीही तुम्हाला बेसिक्स मध्ये प्रिलिमिनरी मध्ये त्याचा फायदा होणारच आहे. सो सुरू करणं हे फार महत्वाचं, होईल का नाही त्याच्यापेक्षा लवकरात लवकर सुरू करायला पाहिजे. जर बेस तुमचा असेल, बेसिक सगळं झालं असेल तर रिव्हिजन करून अजूनही वेळ आहे, तुम्ही राज्यसेवा क्रॅक करू शकता.
गुजरातमध्ये अहमदाबाद इथं झालेल्या Global Fisheries Conference India twenty twenty three या संमेलनामध्ये कोणत्या माशाला गुजरातचा राज्य मासा म्हणून घोषित केलेला आहे? तर आपल्याला माहिती पाहिजे की घोळ मास्याला गुजरातचा राज्य मासा म्हणून घोषित केलेला आहे. इथं दिसतोय गुजरातचा राज्य मासा, तो म्हणजे घोळ मासा. तर घोळ माशाचा सायंटिफिक नेम आहे प्रोटोनोबिया डायकॅन्थस. त्याचप्रमाणे नियर थ्रेटन्ड हा त्याला आययुसीएनच्या लाल यादीमध्ये दर्जा आहे, म्हणजे धोक्यात असलेली प्रजाती आहे. मच्छीमारांसाठी तो लॉटरी म्हणून समजला जातो. का बरं? कारण का भारतातला सर्वात मोठा मासा आहे असं तो म्हणून ओळखला जातो आणि त्याच्या मासाचं म्हणजेच त्याचं जे काही मीठ आहे तर ते फार महाग असतं. जवळपास जर बघितलं तर एक किलो मांस म्हणजे एक किलो मासा तुम्ही जर खरेदी करायला गेला घोळ मासा तर अक्षरशः पाच ते पंधरा हजार रुपयांना पर किलो हा विकला जातो. आणि एका माशाची जर बघितलं तर घोळचं जे काही ज्याला आपण म्हणतो की वायुमूत्राशय असतं ते फार काय होतं बरं की महाग असतं. आता पाच ते पंधरा हजार पर किलो असा मासा, एक मासा जवळपास पंचवीस किलोचा असतो आणि त्यामुळे एकदा की हा मासा मिळाला की फिशरमॅनची लॉटरी लागते असं म्हटलं जातं. तर या माशाला जर बघितलं तर गुजरातचा राज्य मासा दर्जा देण्यात आलाय. अलीकडं महाराष्ट्र सरकारनं पण आपला राज्य मासा डिक्लेअर केलेला आहे, तो कुठला आहे बरं? सिल्वर पॉम्प्रेट. त्याचं सायंटिफिक नेम आहे पॉम्पस सॉरी पॅम्पस अर्जेंटियस. ठीक आहे, ज्याला पापलेट सरंगा आपण म्हणतो, तो महाराष्ट्राचा राज्य मासा आहे. चला पुढचा प्रश्न घ्या. पर्यावरणमध्ये येऊ शकणारा असा प्रश्न आहे. जागतिक हवामान संघटनेनं अलीकडे एकोणीसावा वार्षिक हरितगृह वायू बुलेटिन डिक्लेअर केलेला आहे, जाहीर केलेला आहे. ग्रीन हाऊस गॅसेस बाबतची माहिती त्याच्यामध्ये देण्यात आली आहे आणि पूर्व औद्योगिक काळापासून तापमान वाढीमधील हिश्शानुसार हरितगृह वायूंचा योग्य उतरता क्रम लावा असं त्याचा काय बरं हा प्रश्न विचारण्यात आलाय की पूर्व औद्योगिक पातळीपासून जर बघितलं तर आतापर्यंत तापमान वाढीमध्ये सगळ्यात जास्त योगदान कुठल्या वायूनं दिलंय? तर नो डाऊट कार्बन डायऑक्साईडनं सर्वात जास्त काय दिलेलं आहे बरं, योगदान दिलेलं आहे. त्यानंतर क्रमांक येतो कार्बन डायऑक्साईडचं चौसष्ट टक्के योगदान आहे पूर्व औद्योगिक पातळी काळापासून. मिथेननं चौदा टक्के योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर नायट्रस ऑक्साईडनं सहा टक्के योगदान दिलंय. त्यानंतर चौथा क्रमांक लागतो क्लोरोफ्लोरोकार्बनचा आठ टक्के, हायड्रोफ्लोरोफार फ्लोरोकार्बनचा लागतो दोन टक्के आणि हायड्रोफ्लोरो सॉरी हाय हायड्रोक्लोरोफ्लोरोकार्बनचा लागतो दोन टक्के आणि हायड्रोफ्लोरोकार्बनचा लागतो एक टक्के. अशा प्रकारे जर बघितलं तर किमान पहिले चार एक माहिती पाहिजेत. कार्बन डायऑक्साईडचं सगळ्यात जास्त योगदान आहे, मग मिथेनचं योगदान आहे, मग नायट्रस ऑक्साईडचं योगदान आहे आणि मग क्लोरोफ्लोरोकार्बनचं योगदान आहे. ही जे काही तापमान वाढ आहे त्याच्यासाठी अजूनही म्हणजे पूर्व औद्योगिक काळापासून आतापर्यंत कार्बन डायऑक्साईड हा सर्वात महत्वाचा असा वायू आहे. काल सगळ्यांना तर हे आपल्याला इथं माहिती पाहिजे. हा परिक्रमामध्ये तसंच माझ्या बॅचेस मध्ये हे एंटायर रिपोर्ट मी स्टडी तुम्हाला डिटेलमध्ये दिलाय. ग्रीन हाऊस गॅसेस काय असतात वगैरे सगळे एक्सप्लेन केले, तर या बॅचेस नक्की करा. चला पुढचा प्रश्न घ्या. बऱ्याचदा पोर्टल्स वगैरे जे नवीन लॉन्च झाले त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये केंद्रीय शिक्षण मंत्रालय आणि I I T Kanpur यांनी संयुक्तपणे, आता हे कुणी लॉन्च केलं हे पण आपल्याला माहिती पाहिजे, यांनी संयुक्तपणे भारतातल्या प्रवेश परीक्षांच्या तयारीमध्ये बदल करण्याच्या उद्देशानं संयुक्तपणे विकसित केलेलं एक ऑनलाईन प्लॅटफॉर्मचं अनावरण केलं होतं. त्याचं नाव आहे साथी. साथी हा प्लॅटफॉर्म म्हणजे self assessment test and help for entrance exam. देशभरामध्ये ज्या काही एंट्रन्स एक्झाम जसं की जेई असेल, नीट असेल, कॅट, गेट, युपीएससी या सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत, एंट्रन्स एक्झाम्स आहेत, तर त्यांच्या स्वतःहून सेल्फ स्टडी करण्यासाठी मटेरियल देणारा असा हा प्लॅटफॉर्म आहे Saathi. Self assessment test and help for entrance exam I I T Kanpur आणि शिक्षण मंत्रालयाचा संयुक्त उपक्रम आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी मोफत प्रशिक्षण आणि कोचिंग या प्लॅटफॉर्मवर मिळणार आहे. काल सगळ्यांना साथी काय आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि या साथीसाठी I I T कानपूरनं प्रुटर नावाचं एक काय केलेलं आहे बरं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रोग्राम डेव्हलप केलाय, त्याचा वापर करण्यात आलाय साथी डेव्हलप करण्यासाठी. चला पुढचा प्रश्न घ्या. तर पशु केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालय जे आहे तर मूलभूत पशुसंवर्धन डेटा त्यांनी अलीकडे जारी केलाय आणि या डेटावर जर बघितलं तर बऱ्याचदा प्रश्न आलेले आहेत. ऍग्रिकल्चर रिलेटेड डेटावर बऱ्याचदा प्रश्न येतात. तर आपल्याला माहिती पाहिजे की उत्तर प्रदेश हे सर्वाधिक दूध उत्पादन करणारं देशातलं राज्य आहे आणि दूध उत्पादनामध्ये जवळपास पंधरा पॉईंट बहात्तर टक्के उत्तर प्रदेशचा वाटा आहे.
तर देशाच्या एकूण अंडी उत्पादनामध्ये आंध्र प्रदेशचा मोठा वाटा असून त्यांचा हिस्सा वीस पॉईंट तेरा टक्के आहे. तर अंडी उत्पादनामध्ये आंध्र प्रदेश आणि दूध उत्पादन उत्पादनामध्ये उत्तर प्रदेश हे जर बघितले तर आघाडीवरची राज्य आहेत, हे आपल्याला इथं माहिती पाहिजे. हा जो काही रिपोर्ट आहे या रिपोर्टनुसार उत्तर प्रदेश नंतर राजस्थान आणि मग मध्य प्रदेश, गुजरात यांचा क्रमांक लागतो दूध उत्पादनामध्ये. तर आंध्र प्रदेश, त्यानंतर जर बघितलं तर तामिळनाडू, तेलंगणा यांचा अंडी उत्पादनामध्ये नंबर लागतो. त्याचप्रमाणे जर बघितलं तर मांस उत्पादनामध्ये, मीटच्या उत्पादनामध्ये उत्तर प्रदेश अव्वल ठरलेला आहे. त्यानंतर पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्राचा क्रमांक लागतो. तर लोकर उत्पादनामध्ये राजस्थान अव्वल ठरलेला आहे, तर जम्मू काश्मीर दुसऱ्या क्रमांकावर आहे. काल सगळ्यांना तर आपल्याला ही पर्टिक्युलर गोष्ट जी आहे, हा जो रिपोर्ट आहे तो महत्वाचा आहे. केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्रालयानं नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये तो जारी केला होता. आपल्याला हा सिलेबस आहे. जानेवारी दोन हजार तेवीस पासून किमान तुम्ही जी अगोदरची डेट होती त्याच्या अगोदर म्हणजेच मार्च एंड पर्यंतच्या Current Affairs करायला पाहिजेत असं माझं मत आहे या सहा जुलैच्या एक्झामसाठी. ओके, तर आपण इथं थांबतोय आणि याच्या पुढचे लेक्चर्स तुम्हाला श्रीकांत साठे परिक्रमा या टेलिग्राम चॅनेलवर त्यांची लिंक्स मिळेल. Yes, fast track revision batch लवकरच सुरू होईल, त्याची तयारी चालू आहे. आणि तसंच जर बघितलं तर तुम्हाला बीइंग ॲस्पिरंट ॲप हे डाउनलोड करा, त्याच्यावर नोटिफिकेशन येईल. श्रीकांत साठे परिक्रमा हे टेलिग्राम चॅनेल आणि युट्यूब चॅनेल पण जॉईन करा. तर भेटूया उद्या संध्याकाळी चार वाजता, नाही उद्या सुट्टी आहे आपली, रविवार आहे, सोमवारी संध्याकाळी चार वाजता अशाच महत्वाच्या प्रश्नांसह आणि डिस्कशनसह. धन्यवाद.